थांबा जरा, पोट बाहेर येण्याची कारणं फक्त जास्त खाणं नसतात, आणखी बरंच कारणं असू शकतात. कपडे छान असतात, चेहरा ठीक दिसतो, पण नजर जशी पोटावर जाते तसं मन थोडं खट्टू होऊन जातं, नाही का? पोट काही बोलत नाही, पण रोज तुम्हाला संकेत देत राहतं. आपणच ते ऐकत नाही. जर सकाळची एक छोटी सवय बदलली तर पोट आपोआप वेगळा मार्ग पकडायला लागेल. आज जरा प्रामाणिकपणे स्वतःलाच एक प्रश्न विचारा. तुम्ही त्या महिलांपैकी आहात का ज्या वरून हसतात, सगळं सांभाळतात, पण आतून मात्र पोटाच्या वाढलेल्या थरांमुळे त्रस्त असतात? अनेकदा कुणाशी मोकळेपणाने बोलताही येत नाही. मनात फक्त एकच विचार फिरत राहतो, काश पोट थोडं आत गेलं असतं. बहिणींनो, मातांनो आणि मुलींनो, आज फौजी वाईफ निलिमा चॅनलवरची ही चर्चा त्यांच्यासाठी आहे ज्या शांतपणे आपल्या शरीराचे संकेत समजून घ्यायचा प्रयत्न करत आहेत. आज कोणताही चमत्कार नाही, पण पाच अशा रोजच्या गोष्टी आहेत ज्या मनापासून अंगीकारल्या तर पोट हळूहळू हलका वाटू लागेल. आणि हो, पुढच्यापैकी शेवटची गोष्ट अजिबात सोडू नका, इथेच सगळ्यात मोठी चूक होते. तर चला आपण सुरुवात करूया. टिप नंबर एक, सकाळचा पहिला निर्णय. लक्ष द्या, सकाळी उठताच चहा, बिस्किट किंवा काही गोड खाण्याची सवय इथूनच पोटाच्या त्रासाची सुरुवात होते. सकाळ हा शरीरासाठी नव्या दिवसाची सुरुवात असतो. रात्रीभर शरीर स्वच्छता आणि दुरुस्तीचं काम करत असतं. अशा वेळी लगेच साखर किंवा रिकाम्या पोटी चहा घेतला की पोट फुगणं, गॅस आणि सुस्ती वाढते. त्याऐवजी काय करायचं? उठल्याबरोबर एक ग्लास कोमट पाणी घ्या. शक्य असेल तर त्यात थोडंसं निंबू पिळा किंवा साधं पाणीसुद्धा चालेल. मग पाच दहा मिनिट शांत बसून खोल श्वास घ्या. श्वास घेताना पोट सैल सोडा आणि सोडताना हलकंसं आत खेचा. ही छोटी सवय हळूहळू पोटाच्या स्नायू स्नायूंना सक्रिय करते आणि मनावरचा ताणही कमी करते. टिप नंबर दोन, आता आपण काय करत असतो? घाईघाईत जेवण करत असतो. आपल्यापैकी बहुतेक महिला स्वतः शेवटी बसून जेवतात. तोपर्यंत इतके थकलेले असतात की अन्न चावून नाही तर गिळून खातात. लक्षात ठेवा, पचनाची सुरुवात तोंडापासून होते. प्रत्येक घास किमान दहा ते पंधरा वेळा चावा, त्यामुळे पोटावरचा अर्धा ताण कमी होतो. टिप नंबर तीन, सतत बसून राहणं. घरकाम असो किंवा ऑफिसचं काम, तासन तास एकाच जागी बसणं पोटासाठी चांगलं नाही. प्रत्येक तासाला किमान तीन ते पाच मिनिट उभं राहून चालायचं. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि पोटाभोवतीची सूज हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. टिप नंबर चार, पोट साफ न होणं. दररोज पोट साफ होत नसेल तर हा मोठा इशारा आहे. फायबर वाढवा, सॅलड, फळ खा, हिरव्या भाज्या खा, योग्य प्रमाणात पाणी प्या आणि ही समस्या दुर्लक्षित अजिबात करू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपण अनेकदा टाळत असतो, आता ती गोष्ट कोणती तर आहे ती नंबर टिप नंबर पाच, स्वतःला दोष देणं थांबवा. ताण, तुलना आणि स्वतःवरची नाराजी याचा थेट परिणाम पोटावर होतो. आरशात बघा आणि स्वतःला सांगा, मी माझ्या शरीराशी भांडत नाही, मी त्याला समजून घेत आहे. मन शांत झालं की शरीरही बदलायला सुरू करतं. काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. जेवणानंतर लगेच झोपण्याची सवय सोडा. खूप टाईट कपडे रोज घालू नका. झोपण्याआधी मोबाईल थोडा लवकर बाजूला ठेवा आणि पूर्ण झोप घेण्याचा प्रयत्न नेहमी करत राहा. शेवटची गोष्ट बहिणींनो, पोट आत जाणं एका दिवसाचा परिणाम नाही आणि कोणत्याही जादुई गोळीचा चमत्कारही नाही आहे. हा रोजच्या छोट्या छोट्या सवयींचा परिणाम असतो. आज सांगितलेल्या गोष्टींपैकी दोन जरी तुम्ही मनापासून सुरू केल्या तर काही आठवड्यात आरशात सर्वात आधी तुमचा आत्मविश्वास दिसेल. पोट त्यांच्या वेळेने बदलेल, पण तुमचा विश्वास आजपासून बदलू शकतो. आजपासून स्वतःवर प्रेम करायचं ठरवा, बाकीचा बदल आपोआप येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक क्लिक आम्हाला खूप ताकद देतो. आणि एखाद्या मैत्रिणीला किंवा तुमच्या बहिणीला नक्की शेअर करा. कदाचित कुणाच्या आयुष्यात बदलाची सुरुवात होईल. आणि अशाच मनापासूनच्या खऱ्या आणि उपयोगी माहितीसाठी फौजी वाईफ निलिमा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपण इथे फक्त शरीर नाही तर मन आणि आत्मविश्वासही घडवत असतो.